नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. NCERTच्या अभ्यासक्रमात जो बदल केला गेलेला आहे आणि मोगल सगळे हे कशा पद्धतीचे आक्रमक क्रूर होते, त्यांनी हिंदूंवरती कसा अत्याचार केला याची माहिती देतो म्हणल्याच्या नंतर या कथित डाव्या सगळ्यांच्या लिब्रांडूंच्या पोटामध्ये जो काही पोटशूळ उठलेला आहे आणि त्यांनी सगळी बोंब सुरू केली. किती आश्चर्याची गोष्ट आहे की प्रत्यक्ष आम्ही हिंदूंची मंदिरं कशी पाडली, तिथल्या मूर्त्या उचलून मस्जिदीच्या पायऱ्यांमध्ये कशा त्या पुरल्या, जेणेकरून रोज त्या तुडवत वरती जावं, ह्याचे पुरावे बाबरनामा, अकबरनामा, मसीरे आलमगिरी सारख्या समकालीन ग्रंथांमध्ये स्वतः या सगळ्या मोगल सुलतानांनी लिहून ठेवलेलं आहे. असं असताना सुद्धा आम्ही म्हणणार की नाही नाही, ते कसे सेक्युलर होते आणि त्यांनी मंदिरांना पण कसे दान दिलेत असा उल्लेख जेव्हा NCERTच्या पुस्तकामध्ये आलेला होता. नितीन आत्रे म्हणून जे होते आत्री, त्यांनी एकदा हा विषयच लावून धरायचं ठरवलं आणि त्यांनी माहितीच्या अधिकारात जेव्हा ह्याचा पाठपुरावा केला, शेवटी NCERTचं जे अभ्यास मंडळ आहे त्यांना असं कबूल करावं लागलं की ह्याच्यासाठीचा कुठलाही पुरावा नाही. म्हणजे ह्यांनी मनानंच असं लिहिलं होतं की हे सगळे मुघल आक्रमक कशा पद्धतीचे सेक्युलर होते, कशा पद्धतीचे पुरोगामी होते. स्वतःला मोगल म्हणून घेणाऱ्या पंडित जवाहरलाल नेहरूंचे वारसा हे सांगतात, त्याच्यामुळे ह्यांच्याकडून दुसरी काही अपेक्षा नव्हती. 75 वर्षाच्या नंतर आज अभ्यासक्रम बदलत असताना ह्या अभ्यासक्रमामध्ये जी माहिती आहे ती द्यावी, तर ती दिली जावी अशी अपेक्षा जेव्हा व्यक्त केली तर ह्यांनी बोंब करायला सुरुवात केली की तुम्ही कसं काय असं करायला लागलात आणि तुम्ही खोटी माहिती द्यायला लागलात, की जेव्हा की मुसलमानांच्या सगळ्या ह्या मुस्लिम राज्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही जे सांगताय त्याचे पुरावे काय मागितले ते हे म्हणतात पुरावे नाही आहेत. मी तुम्हाला अजून एक सांगतो, हे सगळ्या बाबरी मस्जिदच्या प्रकरणामध्ये त्याच्यातलं हिंदू मुस्लिम म्हणा किंवा प्रत्यक्ष अस्मितेचा विषय म्हणा, धार्मिक विषय म्हणा, सगळं एक वेळ बाजूला ठेवतो. जे स्वतःला तथाकथित इंटेलेक्च्युअल वैचारिक त्यांचा पाया आहे असं मानतात, जे ती चौकट मान्य करतात, जे अभ्यासू आहेत त्यांना सुद्धा आमचा प्रश्न आहे. आम्ही तेव्हा एक मुद्दा फार साधा 2019ला जेव्हा हा निकाल आला तेव्हा उपस्थित केलेला होता की जेव्हा उत्खननामध्ये खाली मंदिराचे अवशेष सापडले, हे विष्णूच्या अवताराचं मंदिर आहे, हे रामाचं मंदिर कसं आहे, त्याच्यावरचे जे आढळलेल्या खुणा असोत किंवा जो एक शिलालेख सापडलेला असो, सगळे पुरावे समोर आले. आणि ह्यांचे तथाकथित इतिहासकार रोमिला थापर आणि इरफान हबीब यांनी काय लिहिलं होतं की बाबरी मस्जिद ही समतल जागेवरती उभी आहे, हे त्यांनी अफिडेव्हिट करून दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि जेव्हा त्यांना प्रत्यक्ष ह्या सगळ्या खटल्याच्या वेळेस साक्षी पुराव्यासाठी बोलवलं गेलं तेव्हा ते गायब झाले. त्यांची हिंमत झाली नाही यायची न्यायालयाच्या समोर, कारण की ह्यांनी ज्या पद्धतीचा खोटा इतिहास लिहिला होता, आज हा इतिहास मूळ जो इतिहास आहे तो लिहायचा, तर हे म्हणतात की तुम्ही आता बदलत कोणी नाहीये.
तुम्ही केलेलं बदल किंवा आताच्या नवीन भाषेत मी आज सांगेल की तुम्ही हे जे सगळं अतिक्रमण केलेलं होतं इतिहासावरचं, त्याच्यावरची पाडापाडी चालली आहे. बरं, केवळ कशासाठी आपण एक वेळ वादासाठी हे पण मान्य करू की चांगले राज्यकर्ते होते, ती एक राज्यकर्ते होते ना फक्त. 350 वर्ष टिकलेला, 300 वर्ष टिकलेला मुघल राजवंश, त्याचे तुम्ही एवढे कौतुक सांगता, मग 450 वर्ष टिकलेल्या सातवाहनांच्या बाबतीत तुम्ही का नाही लिहिलं कधी? मी Maharashtra तलं बोलतो, भारतातलं आपण थोडं नंतर बोलू. ह्या Maharashtra मध्ये जे जे कोणी तुम्ही सगळे हे ऐकणारे जास्त करून महाराष्ट्रीयन आहेत, मराठी आहेत स्वाभाविकच, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथलं उदाहरण सांगतो. 450 वर्ष, म्हणजे 460 वर्ष, इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन नंतरचे 230 असे 460 वर्ष जो सातवाहन राजवंश टिकला, त्या राजवंशाचे कितीतरी पुरावे या प्रदेशामध्ये आढळतात. त्याचं किती वर्णन आहे हो? या सातवाहनकालीन अप्रतिम अशा ज्या लेण्या आहेत, नंतर वाकाटकांच्या काळातल्या ह्या आमच्या अजिंठ्याच्या ज्या लेण्या आहेत अप्रतिम, वाकाटकांची राजधानी वत्सगुल्म म्हणजे आजचं वाशिम होती. मग ह्याची किती माहिती किती ठिकाणी उपलब्ध आहे? सातवाहन होते, वाकाटक होते, त्याच्यानंतरचे जे चालुक्य होते ते कर्नाटकातून इथं आलेले होते, पण तरी ते आमचेच आहेत ना, त्यांच्याबद्दलची किती माहिती दिल्या गेली. त्याच्यानंतर राष्ट्रकूटांच्या काळामध्ये कैलाससारखं अप्रतिम जगात आश्चर्य म्हणावं असं शिल्प उभारलं गेलं, लेणं कोरल्या गेलं, त्या राष्ट्रकूटांची किती माहिती अभ्यासक्रमामध्ये आम्हाला दिलेली होती? त्या राष्ट्रकूटांचा इतिहास का नाही शिकवला? कंधारचा सुंदर किल्ला ज्यांच्या काळामधले होता त्या राष्ट्रकूटांच्या काळातली किती माहिती आहे? त्याच्यानंतरचे उत्तर चालुक्य म्हणजे आधीचे बदामीचे चालुक्य, नंतरचे कल्याणीचे चालुक्य, त्यांच्या काळातली अप्रतिम अशी मंदिरं आजही ह्या Maharashtra मध्ये आहेत. एकूण Maharashtra तल्या मंदिरापैकी ज्यांचे अवशेष सापडले किंवा बऱ्यापैकी त्यांचं काहीतरी सगळं वास्तू शिल्लक आहे, शाबूत आहे, शिल्पकाम आहे, असे एक दोन नव्हे 98 मंदिरांचा सविस्तर असा अभ्यास गोब देगलूरकरांनी केलेला आहे. मग ह्यांची किती माहिती अभ्यासक्रमात आहे इतिहासाच्या ह्याच्या मला सांगा. त्याच्यानंतर यादवांचा कालखंड येतो. अप्रतिम असा देवगिरीचा किल्ला जगभरामध्ये जो किल्ला अग्रगण्य किल्ल्यापैकी एक मोजला जातो. मग ह्या काळातला हा किल्ला असो किंवा त्यानंतरच्या काळातली म्हणजे शिवकालीन ज्याला म्हणतो अशी मंदिरं असो, म्हणजे शिवकालीन त्यांचा अभ्यास करत असताना निदान लाजे काजे खातर का होईना यांनी शिवाजी महाराजांची माहिती तरी दिली काय, पण त्यांच्याही किती किल्ल्यांची, आणि आमच्याकडे तर शिवपूर्वकालीन किल्ले आहेत या मराठवाड्यामध्ये. कंधारचा किल्ला असो, देवगिरीचा किल्ला असो, किंवा ह्या अजिंठा गौताळा टुरिझम कॉरिडॉर म्हणून एक नवीन जो सगळं आम्ही त्याचं सगळी मांडणी करतो आहोत, पितळखोऱ्याच्या लेणीपासून ते जाळीच्या देवपर्यंत 5 किल्ले आहेत त्या परिसरामध्ये. स्वतः अजिंठ्यामध्ये एक भुईकोट किल्ला आहे गावामध्ये.
या सगळ्याची किती माहिती आम्ही अभ्यासक्रमात दिलेली होती. आज ज्यांना मोगलांच्या बद्दलची दुसरी माहिती देतो आणि बाकीचं सगळं त्याच्यामध्ये समाविष्ट करतो म्हणलं तर बॉम्ब सुरू केलेली, ह्याचं का नाही उत्तर देत? मोगल कसे वाईट आहेत ह्याचे पुरावे स्वतः मोगलांनीच लिहून ठेवलेले आहेत. तेव्हा अजून एक तुम्हाला मी सांगतो, हा Maharashtra मधला बहुतांश भाग हा बहमनी कालखंडामध्ये या सगळ्या मुसलमान राज्यकर्त्यां सुलतानाच्या आधिपत्याखाली होता, त्याची माहिती दिली जाते. म्हणजे ती गुलबर्ग्याच्या हसन गंगू बहमनीच्या राज्याचे तुकडे 5 झाले, म्हणजे कुतुबशाही गोळकोंड्याची, त्याच्यानंतर त्या विजापूरची आदिलशाही, बिदरची बरीदशाही, अहमदनगरची निजामशाही आणि विदर्भातल्या एलिचपूरची इमादशाही, इतके सगळी माहिती दिली जाते. मग ह्या सगळ्या Maharashtra मध्ये सातवाहन आहेत, वाकाटक आहेत, चालुक्य आहेत, राष्ट्रकूट आहेत, त्याच्यानंतर उत्तर चालुक्य आहेत, त्याच्यानंतर यादव आहेत, यांच्या सगळ्यांची किती माहिती दिलेली आहे. Maharashtra च्या मोठ्या भागामध्ये यादवांचं साम्राज्य पसरलेलं होतं. नाशिक असो किंवा खाली पुणे जिल्हा असो, छत्रपती संभाजीनगर असो आताचा जिल्हा, जळगावचा काही भाग असो, अशा कितीतरी भागामध्ये यादवांचं साम्राज्य पसरलेलं होतं. यादवकालीन किल्ले आहेत, यादवकालीन वास्तू सापडतात, नाणी सापडलेली, अप्रतिम अशा लेण्या आहेत. संपूर्ण जगाला आश्चर्य वाटलं अशा अजिंठा आणि वेरूळच्या लेण्या आहेत आमच्या Maharashtra मध्ये. एकूण 1200 सगळ्या भारतभरच्या लेण्यापैकी 900 लेण्या एकट्या Maharashtra त आहेत. इतका समृद्ध असा Maharashtra, त्यांच्या ह्या सगळ्या राजवटींच्या संदर्भातली माहिती आता आम्ही भारताबद्दलही बोलू. हेच तुम्ही मोगल कसे आहेत, बाबर कसा आहे, हुमायून कसा आहे, जहांगीर कसा आहे, अकबर कसा आहे, शहाजहान कसा आहे, औरंगजेब कसा आहे सांगत बसता तुम्ही. मग ह्या सगळ्या पूर्ण सगळ्या कालखंडामध्ये शेकडो राजवंश अतिशय अप्रतिम पद्धतीनं ज्यांनी राजवटी केल्या, त्याचे पुरावे, त्यांचे स्तंभ, त्यांचे शिलालेख, त्यांच्या काळातली सगळी नगररचना, कितीतरी गोष्टी आहेत अशा. विजयनगरचं जे अप्रतिम असं साम्राज्य होतं, हम्पीचं नगरं कशा पद्धतीनं वसवली होती, किती मोठी मोठी भव्य अशी मंदिरं होती. विठ्ठलाचंच विजय विठ्ठल जे मंदिर आहे, इथून ती विठ्ठलाची मूर्ती पंढरपूरला आणली असं सांगितलं जातं. याबद्दलची किती माहिती दिल्या गेली अभ्यासक्रमातून, हे सगळं काहीच सांगितलं जात नाही. ह्या सगळ्या जुन्या शिल्पाबद्दल सांगितलं जात नाही. जुन्या सगळ्या आमच्याकडं जी वस्त्र विणण्याची कला होती अप्रतिम अशी पैठणीसारखी, तिच्याबद्दल सांगितलं जात नाही. संगीताची जी परंपरा नंतर अमीर खुसरो आणि ती सांगतात, पण त्याच्या आधीपासूनची आमच्याकडची जी चालत आलेली परंपरा आहे त्याच्याबद्दल बोलल्या जात नाही. अडचण ही आहे, मोगलांचा इतिहासच फक्त शिकवला गेला, मोगलांना व्हाईट वॉश दिला गेला पूर्णपणे, त्यांचे सगळे काळे कृत्य लपवलं गेलं. आज डोळसपणे इतिहासाचं पुनर्लिखन केलं जात असेल तर त्याचं निश्चितच स्वागत आहे. त्याचा विरोध करणाऱ्यांचा तर आम्ही निषेध करतोच. इतकंच नाही, आजपर्यंत खोटा इतिहास यांनी आमच्या मातीत थोपला म्हणून त्यांची निर्भत्सना केल्या गेली पाहिजे.
इतिहासाचं पुनर्लिखाण जे होतं आहे ते अतिशय आवश्यक गोष्ट आहे आणि आमच्या समाजाची जी गौरवस्थळं आहेत, आमच्या या सगळ्या प्रदेशाची जी गौरवस्थळं आहेत, आमच्या परंपरेची जी सगळी गौरवस्थळं आहेत, अभिमानाचे विषय आहेत, अस्मितेचे जे विषय आहेत, ते सगळे सविस्तर अभ्यासानिशी, पुराव्यानिशी सगळ्यांच्या समोर आलीच पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.